साडे त्रेसष्ट तलवा करायला होतो तुला. साडे त्रेसष्ट तिकडे साडे त्रेसष्ट त्रेसष्ट पचास त्रेसष्ट पचास त्रेसष्ट पचास ते तीन बार.
साडे त्रेसष्ट. चांगला गेला, बरा गेला. तिरुसष्ट गेला का? साडे त्रेसष्ट. हा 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 बघा ना.
तो कोणता जाऊ घ्यायचा मायचा पत्ता पडायला नुसतं.
मस्त गेला त्रेसष्ट, साडे त्रेसष्ट.
चौसष्ट सत्तर गेला तिचा.
हो गेला ते गेला.
माले कसा आहे ते पाय ना.
हो.
सारखी लगे काची गोळी.
ते आता हे सुंदरीचं आहे, सुंदरीचं आहे
गोल आहे एक त्यात बारीक नाही दाणा.
चौसष्ट पन्नास गेला.
सत्तर गेला. चौसष्ट सत्तर. दहा वीस तर काय नाही, माल सारखाच असते.
ते पन्नास गेला ना.
त्रेसष्ट पंच्याहत्तर
त्रेसष्ट पंच्याहत्तर
एवढा प्रश्न
एवढा काय.
याच्यावर डिपेंड करतो.
हम्म त्यांना गप्पा भाव उचलला ना.
नाही नाही,
देवे ना. हम्म
घरात अडचण नाही रे मग.
नाही नाही पुढून घेतो ना. देव चांगलं घेते. ते नाही तेवढा विशेष गेला त्रेसष्ट ऐंशी भाव मस्त आहे.
एक चार हजार पचास एकसष्ट पचास बासष्ट सव्वा साडे पासष्ट पचास पाच दस पंधरा त्रेसष्ट बासष्ट बाबूशेठ सत्तर त्रेसष्ट सत्तर
या गंजाची मजा आहे.
मोठा गण कमी आहे बा.
हम्म, जास्त.
छप्पन आणि तिरसठ कुठं राहिला रे भाव?
हा
चोपन्नच आहे.
किती कट्टे?
पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ त्रेसष्ट पंच्याऐंशी त्रेसष्ट पंच्याऐंशी बाबूशेठ.
हा
चौसष्ट. तुरीचे भाव तेच आहे, साडेनऊ हजार पासून दहा हजार.
आज उठले भाव रे.
बघा सर. हां, तुम्ही नशिबाना.
तिरसष्ट पंच्याऐंशी आहे ना. नशिबान नाही, आठवड जाणार आहे म्हणतात.
काय कोण म्हणे काही म्हण.
तुम्ही नशिबान राहिलेले. रोज वाढायला ना, रोज वाढायला दोन चार. आता आपल्या जागा नाही म्हणून ठेवले नाही तर पाहिली असते हवा आपण सात आठ दिवस.
बघा हिंगोली हिंगोली चना मार्केट आहे बघा मित्रांनो, हरभरा मार्केट हिंगोलीचं. हाय हायेस्ट किती गेला राजी?
चौसष्ट सत्तर गेलाय सध्या आतापर्यंत.
हायेस्ट भाव चौसष्ट सत्तर गेलेला आहे हिंगोली हरभरा मार्केटमध्ये.
पासष्ट लोक जायला
हायेस्ट पासष्ट लोक जाण्याची अपेक्षा आहे. आणि जवळपास जशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती की बाबा काय काय शेतकऱ्यांची ते काय काय शेतकऱ्यांची मोजक्या शेतकऱ्यांची की बा सहा साडेसहा हजार भाव भेटायला पाहिजेत, तर त्या दरम्यान आज हिंगोली मार्केट हरभरा मार्केटमध्ये मिळत आहे, अपेक्षित अपेक्षित भाव मिळत आहे.
दहा हजार.
त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर सध्या हास्यदृश्य आहे.
अशा अशाच अपडेट
असे दृश्य अशाच अपडेट बघण्यासाठी
अशाच अपडेट पाहण्यासाठी कनेक्ट राहा.
अशाच अपडेट पाहण्यासाठी कनेक्ट राहा. Royal Shetkari बेचाळीस एक्क्याऐंशी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे.
बरं झालं, इकडून हीच लाईन घेतली.
बघा मित्रांनो, पुकार चालू आहे सध्या.
त्रेसष्ट पाच दस पंधरा तीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसष्ट
हा.
ते नुसतं नंबर आहे का पांडुरंग ते ते जमा करायचे ना ते ते पराडा पराडा
कोणता विषय? त्याचा आहे का ह्यो? भाव किती झाला?
चौसष्ट पंधरा गेलं तिरीस साठ
मग केला मग ते हं.
ते मस्त गेलं.
नाही, त्याचा नंबर नाही आलो.
चौसष्ट पंधरा चालले तीन बार विकी सेठ
सरपंचाचा का?
नाही रे हाती
जबुल
हो, ईश्वरनाथ
असं ते सोपते पांडुरंगाचा इसू तो लहान त्या भाऊ तुमचा.
त्रेसष्ट
त्याचा नाही तो, त्याचा तिथं येतो काय?
हा ते नाही इथं आहे
पंधरा
नाही हो, त्याचा ते ते काय ते काय तिथं उभं.
त्याच्या चुलत्याचा रे.
अरे ए गंगा, त्या चुलत्याला फोन लाव रे, तिथं त्या चुलत्याचा हरभरा आहे तिथं टाकलंय.
थोडे जमा करून माया
हिंगोली हिंगोलीच्या ना मोंढ्यामध्ये आहे मित्रांनो, बघा.
त्रेसष्ट भाऊ.
पहा, शेतकऱ्याचे असे हाल होतात मोंढ्यात गेल्यावर बी माल सगळा तोडवतात पायानं. बघा, हे आडत दुकानदार पुकार करताना. बरा गेला, बरा गेला. चौसष्ट पंधरा चांगला भेटला ना भाव तुम्हाला? हा, अपेक्षा होती तेवढा भेटला ना का? प- तुमची अपेक्षा किती होती तरी अंदाज अंदाज सांगा ना.
ती किती असं दादा कमीच आहे. नाही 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 तसं काय
नाही हो, तसं नाही, लाईव्ह बोलायलो मी म्हणून तुम्हाला म्हणायलो.
नाही.
अपेक्षा काय नाही करत किंवा सगळे पाहायलेत म्हणून म्हणलं.
पासष्ट पाच दस विकी सेठ बासष्ट दस दस पंधरा तीस पच्चीस तीस पैंतीस चालीस तुम्ही समजो पाच दस पंधरा बीस पच्चीस तीस पैंतीस चालीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ सत्तर पचहत्तर अस्सी पचासी नव्वद त्रेसष्ट नव्वद पंच्याण्णव चौसष्ट हे चौसष्टशे सकाळी तीन बार विकी सेठ
चौसष्ट गेलेला आहे मित्रांनो हा भाव. हा गंज चौसष्ट नंबर एकचा माल आहे, चौसष्ट गेलाय बघा. कमेंट करा लाईव्ह मध्ये सर्वांनी. शेतकरी पुत्र तुमच्या समोर आहे आज, थेट मोंढ्यामधून येतोय, हिंगोली नवा मोंढा.
बासष्ट पचास पचपन पचपन साठ पैंसठ सत्तर पंच्याहत्तर अस्सी पचासी नव्वद पंच्याण्णव त्रेसष्ट.
बघा शेतकऱ्याचा माल. मित्रांनो, आज जवळपास भाव त्रेसष्टच्या वरच आहे सर्वांना, म्हणजे अपेक्षित असा भाव भेटायला पाहिजे तसा अपेक्षित भाव आहे त्याच्याकडं. आज हिंगोली मोंढ्यामध्ये सर्वात जास्त भाव चौसष्ट पाच हजार सहा सॉरी सहा हजार चारशेच्या वर गेलेला आहे, साडेसहा साडे साडेसहा हजारापर्यंत.
उद्या सात हजार जाण्याची शक्यता आहे.
अजूनही पूर्ण आडत्याच्या हिशोबाचा म्हणजे त्याचं मत घेतलं तर त्यांचं म्हणणं आहे की अजूनही साडेसात सात हजारापर्यंत हरभरा जाऊ शकते.
बाजार लागला तर अरे बाबा अपना पास व्हेरी गुड. के पास बारदाना है. साढ़े बासष्ट.
राजीव, तुमच्या याचे करताना लाईव्ह घेता का मी? तुमच्या याची बीट करताना लाईव्ह घेता का मी? तुम्ही का मी? मी हां
तुमची घ्यायची.
त्रेसष्ट चाळीस त्रेसष्ट चाळीस त्रेसष्ट चाळीस
दाखवा ना. बॅक कॅमेरा लाव ना. करा ना करताय.
कुठं?
बासष्ट पचास बासष्ट पचास बासष्ट पचास पचपन साठ पैसष्ट सत्तर सत्तर अस्सी ऐंशी नव्वद त्रेसष्ट त्रेसष्ट सौ त्रेसष्ट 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 चालले त्रेसष्ट
डबल बुलडोजर.
साडेबासष्ट साडेबासष्ट त्रेसष्ट.
हो
अरे तिकडे व्हिडिओ काढाय का तुम्ही?
हा मग
ठीक आहे, लेवलला होता, लेवलला होता,
पाच हजार लोक लाईव्ह आहेत, बघू द्या ना. <laughs>
लेवलला होता मला आपला त्रेसष्ट
हा हा हा
सौदा पण त्याच्यातच पडीला.
हम्म जाऊ तू.
जाऊ दे, ठीक आहे.
झाले का दादा बीट झाली? किती भेटला? केवढा गेलं?
थोडे गेले.
त्रेसष्ट चाळीस. नाही मस्त गेलं मग तुमचं.
त्रेसष्ट चाळीस तुमचे
ते त्रेसष्टच गेलं ना?
बरोबर आहे.
हं त्रेसष्ट चाळीस. वाळलंय कणकण वल्लय, मस्त गेलं.
मस्त गेले.
हां मस्त भेटला भाव, भाव मस्त भेटला. त्या मानानं बरं भेटला.
हो बरं
आता आपल्याला तर अपेक्षा सात हजाराची, पण त्या मानानं बरं भेटला ना भाव.
जे आहे ते मस्त आहे.
हे पहा मित्रमंडळी, हे आमचे भाऊ येतं, हे पाहुणे येतं. आज हिंगोली मोंढ्यामध्ये आमची मी आज मुद्दाम व्हिजिट करायसाठी आलो होतो. आमच्या शेतकऱ्यांचे काय हाल येतं, काय मार्केटमध्ये भाव भेटेल या विषयावर मी चर्चा करत होतो. सगळ्यांची अपेक्षा होती की सहा हजार दोनशे, सहा हजार तीनशे जवळपास या प्रकाराचा साडेसहा हजारपर्यंत अपेक्षा होती, पण काही शेतकऱ्यांचे साडेसहा हजारापर्यंत गेलेले आहेत भाव. या मामा जरा शिकू. कोण्या गावच्या मामा? गाव मा तुमचं गाव?
पिपळखुटा
गावाचं नाव?
जवळा बोराळा.
गावाचं नाव? बोराळा. हे बघा, हे सगळे आमच्या लाईव्हमध्ये आज शेतकरी सर्व येतं. मी तुमचा शेतकरी पुत्र अनिल इंगोले, राहणार जवळा बुद्रुक, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. कमेंट करा. बघा इकडं बीट झाली इकडं.
अपेक्षित भाव भेटल्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहे. बात होते मोकळा काटा का- काटा बात होते मोकळा.
हो
आ हो, हे काय भरा सुरू केलं माल नाही पुन्हा तेवढा. आता आता भाव आहे का, वाढेल का वाढेल का कमी होईल?
वाढते एक दोन एक दोन हप्ता वाढ.
एक दोन दिवस हप्ता वाढ. माझ्या चुलती मला काढून घेऊ दे, आणू दे चुलती लाव लांब म्हणला आहे, मग पुढच्या रविवारी काढ.
नहीं रे, वो भी वो
बरं म्हणलं गप्प आणलं वलं आहे काय आहे कसं द्या. अहो साठणं जरी गेलं तर अंगावर नाही आता सध्या. हे आमचे दाजी पहा, माय मायच्यान कमेंट करा रे या दाजीला. <laughs> लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. पहा रोज लगे असा बसतय खुर्चीवर, त्याचं आयतन त्याला थाटन. आज पहा कुठे येतं, आज पहा कुठे येतं. याला शेतकरी, प्युअर शेतकरी पुत्र म्हणतात. मी तुमचा लाडका श- शेतकरी पुत्र अनिल लिंगोले जवळेकर. करा कमेंट मित्रांनो. हे बघा आज नवा मोंढा हिंगोली येथे हर हरभऱ्याच्या मार्केटने मार्केट तुमच्या समोर दाखवते लाईव्ह भाव पुकार. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आज हिंगोली मार्केटमध्ये अपेक्षित भाव भेटल्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहे. असं नाराजीचा वर अं, नाराजीचं वा वातावरण नाही आहे. हायेस्ट पाच हजार आहे, चार हजार ऐंशी पर्यंत हरभरा गेलेला आहे आपला हिंगोली मार्केटमध्ये आज. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करून सांगा, बोला काहीतरी, कमेंट करा. चांगलं गेलं चांगलं. बघा मित्रांनो, मी आज तुमच्या सर्वांचं आमचे दाजी हम्म
दाजी यायचे साठ नाही, यायचे चाळीस महाग गेले आपल्यावर. त्याच्यासाठी उंद्याला पुरत होतं का?
नाही जात पुरत, पण वलय जड भर जड भरते ना, जड भरते ना दादी, कसर काय काढते ते.
हो ना, झाड भरतंय ना त्याच्यापेक्षा. हा, ते वाळल्यावर आणखीन पुन्हा
त्या चाळीस रुपयाकडे पन्नास रुपयाकडे पाहिल्यापेक्षा हे पुरलं,
अहो हे लय पुरवते, पुन्हा
डोक्याला ताप नाही पुन्हा.
डोक्याला ताप नाही.
ताण नाही. ते लय पुन्हा वजन जास्त भरतात.
हम्म हम्म वजन जास्त भरतं.
हं, मग ते वैसरीन ना किती केलं तर वद्याचा आणि आता हे लय पुरवली वले.
आज सत्तर हजाराचा हरभरा झाला की साठ दहा सत्तर काय घेता?
हो हो,
साठनं धरायला आपण वर ते सोडून द्यायलो.
नाही नाही तर वावरच सुद्धा आहे ना पुन्हा.
हा वावर चांगला काहीच चांगलं होतं, हलकं पडत नाही.
हं, वावर चांगला आहे, हलका कोटत नाही त्याचं. हं, समजा सुद्धा आहे.
बरोबर.
पुन्हा सगळं सोय केली त्यांनी आता.
हो सगळ्या गोष्टी करा.
तरी पतलं झालं नाही का दाजी? तरी पतलं
चार कोपरे सारखे नव्हतं, डुकरान खाल्लं होतं, नाही तर दोन तीन कट्ट्याचा फरक पडत होता.
हो हो ना. आता वावरात तिथलं राहणं होत नाही
भिजवलं तर तुम्ही घाट्यावर आल्या, त्याच्यामुळे फरक पडला लय.
हम्म घाट्यात घाट्यात मी सत्कारा दिलता, दिला बाबा मी.
नाही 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 आम्ही सटकारा फटकारा काहीच नाही, आम्ही चालू चालू आमचं असं होईल बारीक बारको जरा.
जरा घाटा भरला जा.
हो ना.
दरवर्षी मला असं होत जाय ना, पाणी नव्हतं तर
हम्म हम्म. नाही मी असून दिलं नाही, कारण की मी काय ते घाटे
आम्हाला पाणी नव्हतं पण ते दिलंच नाही, पिंकर नाही काय नाही. मग मग काय
नाही नाही पिंकलर आहे आम्हा आम्हाला सगळं मला सगळं होतं पण दिलं नाही. नागोर आम्हाला देऊ नको म्हणे, घाटे गळतात म्हणे.
पिंकर नाही. पोलीस पोलिस दिला असता सत्कारा फुलावर आलं की लय मस्त होत
हां हां हां
एक कांद फुल दिसायला ना, एक
होतं.
हां.
सटकारा देऊन टाकायचा, फक्त लय फुलात नाही द्यायचा.
हा ते सत्कारा द्यायचा फुलावर आलं की. आता मला बी पिंकर घेणं भाग आहे.
हम्म हम्म. पिंकलरमुळे एवढा फरक पडतोय,
फरक पडते तर ते हरभरे माल वाढते, लय फरक पडते.
माल वाढतंय ना मग. हम्म. तर तुला त्याचं मस्त गेलं
ते त्याचं त्रेसष्ट बासष्ट गेलं वाटतं, साठ रुपयाला मागे त्याचं चौसष्ट त्रेसष्ट जा पाहिजे होतं.
असं का? हो ना.
उडीसात
गवत तसंच येते.
उडीसात काय बासष्ट गेलं. काय भाव तुमचे?
त्रेसष्ट पाच हजार त्रेसष्ट नाही, सहा हजार तीनशे.
कोणाचं?
ते म्हणतात पाच हजार त्रेसष्ट गेलं का, म्हणलं नाही सहा हजार तीनशे.
सहा हजार तीनशे, सहा हजार तीनशे गेलं. हां. आज आमच्या दाजीचा चेहरा असा एकदम खुलखुलीत आहे आणि जर मनासारखा भाव भेटला.
तुमच्या वेळेस आठ हजार होणार आहे त्याची.
आ, काय अपेक्षा घेऊन बसणार रे मी की म्हणजे उद्या जाऊन काढून आणा नाही का?
उद्या जा ना,
काय खरं असं
घाटेच काढले, काही होत नाही. दन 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 काढून काल सोले देऊ लागले सगळे सोलेच.
आले आले शिवाय नाही तुमचं आलं
हे पाय त्याच्यात इकडे सोले दाखवतो.
गाडा आलाय आमचं बी, गाडा आलाय.
आलं का? आलं असेल तर जमतं हो.
हम्म काढून म्हणजे पसरे.
बरोबर. मग काय नाही, मग काय दोन तीन उन्हा खाल्ले ना
अंडा म्हणलो.
हम्म.
ते जमतंय.
मी उन्हा गिना देणार नाही त्याला.
हा नाही नाही काढले ते वाळू देणं लागेल ना.
हा याच्या हो हो ते बरं. ते हिरवे सोडे करायचे. तुझको खबर थी ना मुझको खबर है तेरे बिना.